नमस्कार मित्रांनो, समोरच्या आवाजावरनं आणि व्हिडिओवरनं तुम्हाला समजलंच असेल की आजचं आपलं Doctor Suniti Vaidya inspirational kits and concept या सदराखाली आपण काय शिकायचं बघणार आहोत किंवा काय बघणार आहोत. शिवणकाम एक अत्यंत महत्त्वाची कला. आज आपण सगळा जो आपला पोशाख पेहराव करतो त्यासाठी कुठे ना कुठेतरी शिवणकाम हे फार महत्त्वाचं असतं आणि अशाच एका खास कलेचं आपण आज थोडंसं वर्णन जाणून घेणार आहोत. आपण इथे बघताय की ही एक इथे शिलाई मशीन आहे. या शिलाई मशीनचे वेगवेगळे पार्ट्स, शिलाई मशीन, त्याला लागणारं साहित्य, ह्या अशा गोष्टी आपण इथे आता बघणार आहोत. आधुनिक काळामध्ये शिलाई मशीन्स खूप प्रगत झालेली आहे. हे फार प्रगत नाही आहे किंवा फार बेसिक मशीन नाही आहे, थोडंसं ॲडव्हान्स मशीन आपण या इथे आज घेतलेलं आहे. फक्त जाणून घेण्यासाठी, हे प्रोडक्शन मशीन नाही आहे. शिलाई मशीन काय आहे, शिलाई कशी होते याचं एक प्राथमिक ज्ञान फक्त आपल्याला या मशीनवरती घेता येईल आणि वर्किंग मॉडेल आहे, त्यामुळे आपल्याला काही प्रात्यक्षिकही करून बघता येतील. अशा प्रकारे ह्या मशीनची निवड केलेली आहे. आणि ह्या निवड करताना आपण दोन गोष्टी बघितल्या आहेत की हे एकदम छोटं कॉम्पॅक्ट असायला पाहिजे मशीन, की आपल्याला वेगवेगळ्या शाळांमधनं घेऊन जाता येईल, मुलांना दाखवता येईल की जिथे मोठं मशीन घेऊन जायचं तर त्यावरती आपल्याला प्रवास भाडं, प्रवास खर्च खूप होऊ शकतो. हे एवढं हलकं मशीन आहे, साधारण दोन ते अडीच किलो वजन आहे या मशीनचं. आणि नुसतं बेसिक मॉडेल नाही आहे, तर या इथे तुम्ही बघताय त्याप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारची शिलाई टीप जी आपण म्हणतो, तर ती शिलाई इथे जसं तुम्हाला ते दिसतंय की हा जो नंबर वन आहे, या इथे नंबर वनमध्ये सरळ शिलाई आहे. हे इथे बघताय नंबर दोन, तीन, चारमध्ये जर अशी ती थोडीशी ॲडव्हान्स पद्धतीने आपण त्याचं वेगवेगळ्या पद्धतीने मोजमाप करू शकतो किंवा वेगळ्या पद्धतीने आपण ती घेऊ शकतो आहे. आणि पुढे जर तुम्ही जाल पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा या सगळ्या ज्या ज्या शिवण टिपा ज्या आहेत या स्पेशलाइज्ड आहेत आणि त्याच्यामुळे आपण जी हेम म्हणतो किंवा वेगळ्या प्रकारच्या ज्या आपल्याला गरजा लागतात, म्हणजे उदाहरणार्थ आपण शर्ट जर घेतला तर शर्टचं पुढचं जे आपलं बटनाच्या बाजूचं किंवा शर्टच्या बाजूनी किंवा आपल्या दोन्ही हातांच्या काखेखालती ह्या एक, दोन, तीन, चार ह्याच्यापैकी शिवण असते.
थोडंसं डिझाईन करायचं असेल तर पुढच्या दहा अकरा बारा या प्रकारच्या शिवणी आपण करू शकतो. सात आठ नऊ आहेत हे काजं जेव्हा आपण करतो बटनांना त्या प्रकारे करू शकतो. आणखीन पाच सहा ह्या ज्या आहेत त्या आपण एखादं पॅन्टला किंवा शर्टला जेव्हा दुमडतो पॅन्टच्या खालती किंवा शर्टच्या हाताला किंवा तसंच स्कर्ट ब्लाऊज यांनासुद्धा इथे खालती आपला पोर्शन फोल्ड करून आपण त्याला एक चांगलं सुबक काम करायचा प्रयत्न करतो. तिथे अशा प्रकारची शिवण जर दिली तर ते काम छान नाजूक होतं. आणि हा जो इथे वरती तुम्हाला बटन दिसतंय या बटनावरती आपण बदलून ती ती शिलाईची जी टिप आहे किंवा त्या टिपचा जो पॅटर्न आहे तो पॅटर्न आपण आणू शकतो. आता हे सगळं बघायच्या आधी आपण मशीनचं प्राथमिक जाणून घेऊया. तर मशीनवरती आपण बघतोय तसं जो दोरा आपण वापरतो तो दोरा या इथे वरती तुम्ही बघताय या इथे लावलेला आहे, ठेवलेला आहे आपण हा दोरा इथे रील तुम्हाला दिसला असेल. हा दोरा या इकडनं असा पास करायचा, त्याच्यावरती त्यांनी नंबर दिलेले आहेत एक दोन, या इथे खालती येतो तो, या इकडनं आतमध्ये जातो, या इथे याच्यामध्ये अडकतो, या बुकामध्ये घालायचं आहे ते दाखवलं तसं इकडनं खालती घ्यायचा. आणि इथे ही जी सुई आहे या सुईवरती आपण तो घेऊन जातो, सुईमध्ये घालायचा तो. तसंच प्रत्येक मशीनला दोन्ही बाजूनी चांगल्या प्रकारची जी मशीन्स असतात, काही आपली स्टेपलरसारखी मशीन्स आहेत तिथे फक्त ह्या एकाच दोऱ्यावरती आपण काम करतो आणि त्याच्यावरतीच त्याची गाठ बसते. पण ती जर खेचली गाठ तिकडे पक्की न करता, म्हणजे आपली शिवण झाल्यानंतर ती गाठ घट्ट करावी लागते तिथे. ह्या मशीन्समध्ये इथे खालती बॉबिन म्हणतात त्याला, तिथे दुसरा दोरा आहे या बॉबिनमध्ये. आता हे मी कवर काढलं तसं वरती इथे तुम्ही दोरा बघितलात तसाच या इथेही आपल्याला दोरा आहे. या इथे हा इथे बघताय तुम्ही तर या इथे या बॉबिनमध्ये दोरा आहे आणि तो दोरा आणि हा वरचा दोरा यांची सांगड या मशीनमध्ये घातली जाते एकत्र. आणि फार मेकॅनिकली एकदम क्लिष्ट असं आहे पण इतकं सोपं केलेलं आहे ते. तर आपण तेही बघून घेऊया की तो दोरा फिरतो कसा. तर त्याच्या आधी हे जे आहे वरचं प्रेशर रोल म्हणतात त्याला, ज्यावेळेला आपण कापड याच्यावरती घालतो शिवायला आणि हे खालती घेतो त्यावेळेला ही खालची स्टेनलेस स्टीलची पट्टी आणि ही वरती पट्टी जी फ्लोटिंग आहे, ही जशी मी म्हटलं तसं ही वरती इथे होऊ शकते, अशी फ्लोटिंग आहे ही. तर कमी जास्त जर जाडी असेल कापडाची किंवा फोल्ड केलेला मध्ये येत असेल तर ते आपोआप वर खाली होऊ शकेल अशा पद्धतीने त्याला स्प्रिंग लोडिंग करून कन्स्ट्रक्शन केलेली आहे. आणि त्याला वेगवेगळ्या प्रकारचे पॅटर्न भोकं त्याच्यामध्ये ठेवलेली आहेत, वेगवेगळ्या पट्ट्या तशा मिळतात. ही पट्टी आपण बदलू शकतो. आत्ता आपण सगळं या व्हिडिओमध्ये बघणार नाही आहोत, प्राथमिक माहिती फक्त या व्हिडिओत घेणार आहोत. तर हे जर आता मी काढलं इथे आणि हे रोल वरती घेतला, आपल्याला कपडा घालायला आतमध्ये जाईल तसं. आपण हा जो पुढचा जो भाग आहे तोही काढून घेऊया आणि तो असा आपल्याला काढता येतो या इकडे. हे काढल्यानंतर आपल्याला जी आतमधली कन्स्ट्रक्शन बघायची आहे ती बघणं आपल्याला आता सोपं जाईल की तो दोरा एक्झॅक्टली फिरतो कसा आतमध्ये आणि ज्या कशामुळे त्याला ती गाठ पडत जाते आणि जी जी गाठ जी आहे ती गाठ नंतर निघत नाही. आता आपण जेव्हा शिवणकाम करतो तेव्हा आपल्याकडे टेक्निशियन असतो आणि तो आपल्याला रिपेअर करून देतो. ही साधारण कन्स्ट्रक्शन आपल्याला त्याची माहिती असायला पाहिजे, म्हणून मी तुम्हाला हे उघडून दाखवणार आहे आणि आपण लगेच ते लावून शिलाई कशी करायची हे बघणार आहोत. आणि पुढच्या बाकीच्या जी प्रात्यक्षिकं आपली होतील शिलाई कामाची त्यावेळेला आपण मग वेगवेगळे पॅटर्न्स, वेगवेगळ्या प्रकारची शिलाई कशी करायची याचं ज्ञान घेणार आहोत. तर हे जरा काढणं कठीण असतं. मी एक मिनिट मोबाईल खालती ठेवतो म्हणजे मला दोन्ही हाताने काढता येईल. धन्यवाद, तुम्ही थोडा वेळ थांबलात. आता हे इथे जी आपली खिडकी होती ती मी काढली आहे आणि हा दोरा जो आपला ऑलरेडी शिवणकामाचा केलेला होता तो मी इथे आता कापून घेतो आहे. म्हणजे ही प्लेट आपल्याला वेगळी करता येईल. ही प्लेट वेगळी झाली की आता मी तुम्हाला दाखवतो आतमधले ही दोरा कसा फिरणार आहे तो ह्याच्यामध्ये. आता बघा तुम्ही इथे मी या इथे हाताने आपल्याला नॉब दिलेला असतो जेव्हा आपण सुईवर खाली करायची असते, आणखीन आपल्याला मॅन्युअली काम करायचं असतं त्यावेळेला. आता इथे जर तुम्ही बघाल तर ही सुई आता हळूहळू आत चालली. आत जाताना ती बॉबिनच्या दोऱ्याच्या डाव्या बाजूला गेली आहे. तो आता वरना आलेला दोरा जो आहे तो आतमध्ये अडकला. तो दोरा आता गोल फिरून हा बघा इथे वरती आला आहे तो दोरा. आता तो दोरा चालला गोल, त्याची गाठ बसते आहे या खालच्या बॉबिनच्या दोऱ्याला आणि बॉबिनचा दोरा आता या इकडनं ही सुई पुन्हा वरती आली त्यावेळेला तो बाहेर आला त्यातनं. अशा पद्धतीने त्याचं काम सतत चालू राहतं आणि इतक्या स्पीडला आपण ते करत असतो की आपल्याला लक्षात पण येत नाही की हे कसं काय एवढं सगळं मेकॅनिझम छान प्रकारे चालू शकतं ते. हा बघा आता पुन्हा खालती गेला दोरा. आपली इथे याच्यावरती गाठ पडली आहे, ती गाठ आपण काढून घेऊया.
आता पुन्हा एकदा ट्राय करून बघूया. दोरा पकडला गेला, दोरा पकडला गेला, दोरा पकडला गेला आणि आता तो या इकडनं वरती गाठ मारून वरती आला त्याला घेऊन. आता हे बघा, इथे आतमध्ये दिसतंय सगळा गुंता झालेला. तर हा जो गुंता आहे तोच ॲक्च्युली गाठ मारायचा तो एक त्याचा क्रम आहे आणि त्या क्रमाप्रमाणे जर आपली गाठ बसली बरोबर तर आपलं काम झालं. ही बॉबिन आपल्याला जी आहे ती व्यवस्थित करून घ्यावी लागते प्रत्येक वेळेला. आत्ता मी हे उघडलं त्यामुळे ते सगळं खराब झालं. आपल्याला त्याचं आता पुन्हा सेटिंग आपण करून घेऊया, म्हणजे आपलं काम पुन्हा मशीन बंद करून चालू करून बघूया. तर सांगायचा उद्देश असा की हा वरती दोरा तो एका ठराविक पद्धतीने आपण फिरवून घेतला की ज्याच्यामुळे तो वर खाली होतो आणि या इकडनं खेचला जातो. हा जो इथे लिव्हर वरती आलेला आहे, हा जो वर खालती करतो आपण तेव्हा तो दोरा खेचला जातो. पुढची जी गाठ मारायची आहे त्यासाठी तो वरती आणला जातो. आणि त्याच पद्धतीने हा इकडनं खालची बॉबिनची जी आहे, हा इकडे दोरा जो आता दिसतोय तुम्हाला बाहेर येताना, तोही त्याच्यामधनंच बाहेर आपल्याला वरती आणावा लागतो. आता हे बॉबिनचा इथे दोरा गेला आहे, हा इथे आपण आता चालू करूया. गाठ आपली इथे बसत नाही आहे, दिसत नाही आहे तुम्हाला ती बसलेली गाठ. थोडा जास्त दोरा बाहेर काढून घेऊया आपण. या इथे आपल्या वरती दोरा अडकला आहे त्यामुळे प्रॉब्लेम झाला. आता मी दोरा सोडवून घेतला. या इथे आता हळूच काढून वरती घ्यायला पाहिजे. हे मेकॅनिझम उघडलं आहे त्यामुळे त्याचा कंट्रोल राहिला नाही, पण मला हे तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून मी ते बंद करत नाही आहे की ज्याने आपल्याला अजूनही दोरा अडकत नाही आहे आपला. तो दोरा अडकणं महत्त्वाचं आहे त्याच्यामध्ये.
आता आपला हा दोरा अडकला, आता तुम्हाला दिसेल, आणि तो गोल फिरून आता या इथे वरती येतोय. तोवर त्याची गाठ झालेली असेल आणि ती गाठ आपल्याला बाहेर वरती खेचली की आपलं मशीन चालू. अशा पद्धतीने आपलं मशीन आता चालू होतं आहे. तर मी पटकन फिटिंग करून घेतो, ते पुन्हा लावून घेतो, म्हणजे आपल्याला आपलं पुढचं काम चालू करता येईल. मशीनचं सेटिंग एकदा व्यवस्थित झालं की काम फास्ट होतं. प्रत्येक वेळेला हे मशीन उघडलं की त्याला सेटिंग करायला थोडासा वेळ जातो आणि तोच वेळ आपण या इथे आत्ता देत आहोत, म्हणजे आपल्याला व्हिडिओ एडिट करायला लागत नाही. थोडंसं मध्ये तुम्हाला पॉज घेतल्यासारखं वाटतं आहे, पण नाईलाज आहे इथे आपल्याकडे की आपण एकदम या दोन्ही गोष्टी करू शकत नाही बरोबर, आणि त्यामुळे आपल्याला पॉज घ्यावा लागतो. आणि आता आपण बहुतेक सेटिंग होत आलेलं आहे आपलं. वरचं आपलं कव्हर लागलं आहे. आता एकदा आपण फिरवून बघूया की दोरा पकडला जातो आहे का नाही. अजूनही दोरा पकडला जात नाही आहे, त्यासाठी आपल्याला पुन्हा सेटिंग बदलावं लागणार आहे. Alexa, play music.
Here's Jio Saavn.
Oh, yeah. Uh-huh. Aku on the beat, yeah.
गल सुन ले और ये जान ले, तुझ सारा इस जहान में, ख्वाबों में मेरे जो छुपा वो तू है मेरी जान वे। मैं मेरा रहा ना, तेरा हो गया ना, मेरी हो जाना। तेरे अखां विच तारे।
मागच्या व्हिडिओमध्ये आपण एक हे पाहिलं होती की शिलाईचा आपण कशी वेगवेगळ्या पद्धतीने करू शकतो. या इथे जसं आपल्याला दिसतंय की इथे एक नंबर आहे, ती बारीक शिवण आहे, दोन नंबर त्यापेक्षा थोडी मोठी, तीन त्यापेक्षा थोडी मोठी, चार त्यापेक्षा थोडी मोठी. तर पाचव्या आणि सहाव्यामध्ये थोडंसं अंतर सरळ जात आहे, मग पुन्हा एका बाजूला जात आहे, तिकडे थोडंसं सरळ जात आहे, मग पुन्हा इकडे येत आहे, असं झिगझॅग करत येत आहे. या इथे आपण शार्प कॉर्नर्स असे टोकदार शिवण इथे घेतलेली आहे. ही जी आपण बघितली ही सात, आठ आणि नऊ ही बटन काज, तर काजं करण्यासाठी ही शिलाई वापरली जाते. ही एकदम फाईन शिलाई आहे. आणि तसंच दहा, अकरा, बारा ह्या ज्या शिलाई आहेत ह्यासुद्धा आपल्याला हेम टाकल्यासारखी वेगवेगळ्या पद्धतीने आपण छान नक्षीकाम डिझाईन करू शकतो. हेच आपण आता ॲक्च्युली केलेलं आहे. ते तुम्हाला आता आपण दाखवूया कसं ॲक्च्युली दिसतं ते. या इथे ही साधी आपली नेहमीची शिवण आहे, जी बारीक एक दोन तीन चार या नंबरप्रमाणे आपण केलेली होती. थोडं थोडं वाढवत गेलेलो आहोत त्यातलं स्पेसिंग. आणि हे आता पाच सहा बघा, आता हे एका बाजूला इथे आलं आणि पुन्हा इथे बाजूला गेलं, पुन्हा सरळ इथे चालू झालं, पुन्हा इथे आलं, पुन्हा सरळ चालू झालं, पुन्हा उजवीकडे गेलं, पुन्हा गेलं उजवीकडे, पुन्हा उजवीकडे, असं सरळ डावीकडे सरळ उजवीकडे असं करत ही एक चांगल्या प्रकारची शिवण इथे आपण बघायला मिळाली. आता पुढे जे आपण बघणार आहोत ते हे टोकदार इथे केलेलं आहे. मगाचसारखीच आहे, इथे फक्त दोन किंवा तीन आपल्याला सुया जात होत्या आतमध्ये, त्याच्याऐवजी या इथे आपण आता फक्त एकच सुई घेतो आणि पुन्हा आपल्या नेहमीच्या जागेवरती येतोय. आणि पुढे गेल्यानंतर आपल्याला इथे आता दिसणार आहे की आपण ही हेम टाकल्यासारखी एक जागा डावीकडे एक उजवीकडे, एक उज डावीकडे उजवीकडे, डावीकडे उजवीकडे असं करत करत आपण ही आपली शिलाई छान प्रकारे तयार केलेली आहे. हा एक आपला शिकण्यामध्ये भरतकाम केलेला जो आपला रुमाल होता त्याला बाजूने शिलाई घातलेली आहे वेगवेगळ्या स्वरूपाची. आणि या इथे आता मशीनवरती आपण बघतोय की सुई कशी चालते तुम्हाला इथे प्रत्यक्ष बघायला मिळेल. आता हे आपलं अकरावरती सेटिंग आहे. या इथे या इथे अकरा नंबर आहे, अकरा नंबरमध्ये तुम्हाला इथे दिसते शेवटची जी होती. तर जर तुम्ही केअरफुली या सुईकडे लक्ष ठेवलं तर ती सुई खरंच तुम्हाला डावीकडे उजवीकडे जाताना दिसते आणि ते आपण आता इथे बघणार आहोत.
आपला दोरा अडकला आहे. आता मुद्दामून मशीन उघडं ठेवलेलं आहे ज्याने तुम्हाला व्यवस्थित बघायला मिळेल. सुईकडे लक्ष द्या की आपल्याला इथे आता आपली अकरा नंबरवरती आपलं सेटिंग आहे इथे, आणि अकरा नंबर म्हणजे ह्या अशा प्रकारची शिवण, हा जो अकरा आणि बारा ह्या इथे जी आहे शिवण, अशा प्रकारची शिवण आहे. आता इथे ही सुई बघा, मी खालतीवरती करतोय, मशीनवरती जोरात फिरते त्यामुळे ते समजत नाही, म्हणून आपण हाताने फिरवून दाखवणार आहोत. ही आता उजवीकडे आली सुई आणि आता खालती गेली. पुन्हा आता सुई वरती जाईल आणि आता डावीकडे हलताना दिसेल तुम्हाला. ही आता सुई डावीकडे गेली, पुन्हा खालती आली. ही आता उजवीकडे आली, पुन्हा खालती गेली, डावीकडे गेली, खालती आली, उजवीकडे आली, खालती गेली, डावीकडे चालले, डावीकडे गेली, खालती गेली, उजवीकडे आली, खालती गेली. आणि आपण जर आता हे सेटिंग चेंज केलं आणि जर आपण आता समजा एक वरतीच ठेवूया तर ही सुई एकाच ठिकाणी राहील. एक वरती म्हणजे सरळ आपलं आहे, बारीक सरळ आहे. तर ही पहिली मुवमेंट आपल्याला याच्यामध्ये. आता सुई कुठेही मगाचसारखी जात नाही, फक्त वर खाली होते. आणि हे करताना तुम्हाला जर नीट बघत असाल तर तुम्हाला मागना हे जे जॉज आहे तिथे खालना, ही पण वर खालती होताना दिसत आहे. हे एक दोन तीन आणि या इकडचा हा चार, हे जॉसुद्धा वर खाली होतात. आणि ह्याची जी मुवमेंट होती जी वर खाली, त्याच्यामुळे कापड पुढे खेचलं जातं, कापड पुढे ढकललं जातं, त्याच्यामध्ये ते ग्रीप झालेलं असतं हे. आणि वरती जी आपण इथे एनविल लावतो, जे आत्ता आपण काढलेलं आहे हे एनविल, ह्याच्यावरती हे दाबलं जातं कापड आणि ती मुवमेंट याच्यामध्ये दिलेली आहे. त्यामुळे याच्यामध्ये आता आपण बघतोय या इथे वरती सुईला मुवमेंट दिलेली आहे, या इथे खालती जॉला मुवमेंट दिलेली आहे पुढे मागे करायची. आतमध्ये जी बॉबिन आहे इथे, ही बॉबिनमधनं दोरा बाहेर येतोय आणि गाठ बसते आणि तो खेचला जातोय. बॉबिनला आपण कुठेही मुवमेंट दिलेली नाही, तो दोरा आपोआप खेचला गेल्यामुळे ती गोल फिरते. आणि वरचा हा इकडचा जो दोरा आहे हा दोरा या बिजागरीतनं जाऊन इकडनं खालना लूपमध्ये जाऊन इथे आपण टेन्शन दिलं की ती टाईट पाहिजे. या जर शिवणी जर लूज व्हायला लागल्या तर या इकडचं हे जे टेन्शन आहे ते आपल्याला कमी जास्त करावं लागतं. या इथे आतमध्ये जर तुम्ही नीट बघाल तर ह्याच्यात तुम्हाला एक छोटासा रोल दिसेल.
कदाचित या इथे आत्ता दिसणार नाही आहे, पण आपण ज्यावेळेला उजेडात बघू ओपन करून त्यावेळेला तुम्हाला तो दिसेल. आणि तिथे स्प्रिंग आहे, ती आपण जसं हे नंबर वाढवतो हा एक दोन तीन चार, तसे हे दोन चकत्या जवळ येतात त्याने, आणि जसे चकत्या जवळ येतात त्याच्यामध्ये दोरा अडकतो आणि त्याच्यावरती टेन्शन येऊन आपल्याला घट्ट शिवण जी छान बघायला मिळते आपल्या तयार कपड्यांवरती तशी बघायला मिळते. आणि हा जो इकडे जो नॉब फिरतोय या नॉबवरती दोरा या रिळातनं खेचला जातो. जेव्हा गाठ खालती बसून पुढे सरकत असतं त्यावेळेला हा वरती दिला जातो आणि तो पुन्हा खालती येतो त्यावेळेला आपली सुई पण खालती येते आणि शिवण बसते त्याच्यावरती आणि या एकांना पुढे घेतलं जातं. असं हे एक कॉम्प्लेक्स एका वेळेला इतक्या प्रकारच्या मुवमेंट्स या मशीनमध्ये आपल्याला बघायला मिळतात आणि त्या सगळ्याचं बरोबर सिंक्रोनायझेशन झालं पाहिजे, नाहीतर ज्या वेळेला बॉबिन फिरते आतमध्ये त्यावेळेला तुम्हाला इथे आता दिसत नसेल, मी वरचं कवर काढून दाखवतो तुम्हाला की बॉबिन कशी फिरते आतमध्ये आणि त्याच्यावरती कसा तो दोरा अडकला जातो, याचंही आपल्याला एक प्रात्यक्षिक छान प्रकारे बघायला मिळेल. सुईवरती घेऊया आपण, पहिली सुईवरती घेतली आहे. आता हा जो कवर आहे हे काढूया आपण. दोन्ही हात लावायला लागतील मला. एवढ्याशा छोट्याशा मशीनमध्ये पण किती चांगल्या पद्धतीने सगळं अरेंज केलेलं आहे. ते आता आपलं कवर निघालं आहे बाहेर आणि आता आपल्याला आतमधली मुवमेंट जी बघायची आहे ती चांगल्या पद्धतीने बघता येईल. आता आपण सुई पुन्हा खालती घेणार आहोत. हे बघा, आतमध्ये बॉबिन फिरताना दिसते, त्याची मगाशी कव्हरमुळे दिसत नव्हती. आता ही सिंक्रोनायझेशन त्याचं समीकरण असं बरोबर लावायला पाहिजे की ज्यावेळेला सुई आतमध्ये जाणार आहे त्यावेळेला ती बॉबिन मागे गेलेली आहे, तिकडे जर त्याच्या खालती आली तर सुई तुटून जाईल किंवा बॉबिन अडकेल. आणि आता ज्यावेळेला बॉबिन तिथे येते त्यावेळेला ही सुई ऑलरेडी वरती यायला सुरुवात झालेली आहे. आणि अशा प्रकारे ही एक मुवमेंट आहे की जिथे गाठ बसते. दुसरी मुवमेंट आहे इथे जी मागे तुम्ही बघितलीत की जी आपल्याला कवर्स पुढे मागे होताना दिसत आहेत ज्याच्यावरती कापड पकडलं जातं. आणि तिसरी मुवमेंट आहे इथे ह्याच्यामध्ये आहे, या हेडमध्ये, जी आपल्याला दिसत नाही आहे. जेव्हा कवर काढू आपण त्यावेळेला कळेल की सुई डावीकडे उजवीकडे. आता मी ते सेटिंग पुन्हा बदलतो, बारावरती किंवा अकरावरती घेऊया आपण, म्हणजे तुम्हाला ते बघायला मिळेल.
आता हे बारावरती घेतलं, आता बघा पुन्हा ती डावीकडे उजवीकडे सुई जायला लागली. ही उजवीकडे आली, बाकी सगळं तसंच चाललं आहे, सुई डावीकडे आली, सुई उजवीकडे आली, सुई डावीकडे गेली. आणि जसं हे आपण अंतर ठेवू याच्यावरती अकरा बारा दहा त्याप्रमाणे ती सुई डावी उजवी तेवढ्या प्रमाणामध्ये फिरत असते. आणि तसंच हे जे वरती इथे चार पाच सहा जे आहेत, स्पेशली पाच आणि सहा, या याच्यामध्ये जसं ती डावीकडे उजवीकडे जाणार आहे तसंच किती डावीकडे सरळ जायचं आणि उजवीकडे सरळ जायचं हे सुद्धा ठरलेलं आहे. म्हणजे इतकं चांगल्या प्रकारे मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगच्या याच्यामध्ये स जोड केलेली आहे की आपण सहजगतीने वेगवेगळे पॅटर्न्स, फॅशन्स आपल्या कपड्यांवरती करू शकतो घर बसल्या. बाकीच्याही सुविधा इथे दिलेल्या आहेत. हे जे बटन आहे हे जर फिरवलं तर जी मुवमेंट कापडाची पुढे जात होती ही मागे जाते. स्पेशली जेव्हा आपलं कापड संपतं त्यावेळेला आपल्याला तिकडे मजबूत करण्यासाठी शिलाई उसवू नये तिकडे म्हणून आपण पुढे मागे करतो. इथे फक्त हे बटन दाबायचं, खालती घेतलं की बरोबर उलटी मुवमेंट होते या इथे, वरती घेतलं की सरळ मुवमेंट होते, म्हणजे कापड पुढे जातं किंवा कापड मागे येतं. आणि या इथे मागे त्याला छोटासा ड्रॉवर दिलेला आहे, याच्यामध्ये आपण आपल्या सगळ्या सुया, दोरे, बॉबिन्स एक्स्ट्राच्या ज्या आहेत त्या सगळ्या ठेवता येऊ शकतं. त्याला इथे हा फुटस्विच आहे, या फुटस्विचवरती आपण दोन्ही हात रिकामे हवे असतील तर आत्ता मी हाताने करून दाखवतो. हा जो फुटस्विच आपण जर इथे दाबला तर हे आपलं मशीन चालू होतं. दिसतंय तुम्हाला? मी इथे आता अंगठ्याने दाबतोय, पायाने ठेवलं, पायाच्या खालती दोरी वायर त्याला मोठी दिलेली आहे आणि ते जर दाबलं तर आपल्याला मशीनवरती शिलाई दोन्ही हाताने घेता येते, ताठ कापड ठेवता येतं, फिरवता येतं गोल गोल, जसं आपलं नक्षीकाम केलेलं असेल किंवा जसं आपला फॉर्मा असेल, शर्ट असेल, पॅन्ट असेल, ब्लाऊज असेल किंवा कुठला ड्रेस असेल तर त्याप्रमाणे हात, गळा यांना आपल्याला गोल फिरवायला लागतं. बाकीचे जे आपले शर्टाचे सरळ भाग असतात ते सरळ आपल्याला काही खेचायचे असतात फक्त, पण दोन्ही गोल फिरवताना दोन्ही हातांची गरज लागते आणि म्हणून हा फुटस्विच इथे दिलेला आहे. जसं पाय मशीन पूर्वीचं असायचं, हाताने करणारे कारागीर होते, पण पाय मशीन असेल तर दोन्ही हात मोकळे झाल्यावरती आणखीन जास्त पद्धतीने त्याच्यावरती आपल्याला काम करता येतं. अशी ही एक मशीनची खूप खूबी आहे. इतक्या सुंदर पद्धतीने हे मशीनची मांडणी, आखणी केलेली आहे. असं मशीन आपल्याला शिकायला आणि त्याच्यावरती नवीन नवीन आपले कपडे किंवा भेटवस्तू बनवण्यासाठी आपण याचा वापर करूया, शिकूया आणि छान पद्धतीने एन्जॉय करूया. धन्यवाद.